थांबा तुम्ही. चल घ्या, उचला. उचल.
आता पप्पाला भेटला रट्टस मलया. पप्पा यो <laughs> घालवला मास यो कचरा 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 बघ असा ह्यो.
थांब ना जरा, टाकू थांब ना.
थांब ना, धीर का
बाबा, धीर का ना जरा.
कमी कचरा आहे का यो? तर बाबा, आईला. सच्या लेम नाही तुझा, लेम नाही सच्या, लेम नाही. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये वा, वा. ये, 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 ये.
थांब, बादलाय.
बघ वाव, आईला माको लाखा रट्ट्यास कास ना यो. सो हाय हॅलो नमस्कार भावांनो, तर कशात मंडळी, मजेत ना? तर आजचा ब्लॉग मग थंबनेलवरून समजलं असेल काय होणार आहे. तर आज आमचे ओल आहे ना, ओलाचं पाणी बंद झाले, तर त्यामुळं डाब आटून घेतले. तर मी पण जरा चालले तिकडं, जरा तुम्हाला दाखवतो आमची डाबीमध्ये काय किती मासे भेटतात ते. आणि इकडं पप्पाची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो. पप्पा काय लगेच येणार नाही वाटतंय. इकडं पप्पा लावतो कुंकू. हा.
चल आलो, चल आलो.
पप्पा आता येईल थोड्या वेळामध्ये. आणि आमची मम्मी इकडे बघा, मम्मी मम्मी <laughs> मम्मी दिसत लाजत, काय करणार, मम्मीला लाजते तर काय करणार आता मी. तर चला आता भावांनो, मी जाता आता तिकडं जाऊन बघता, पम्या आला पण आहे तिकडं. सो तिकडे गेल्यावर भेटू. तर भावांनो, आता मी पोचल्या ओलावर आणि इकडं बघा पाणी बघा, इकडं गजाकाने भुसा सोडून घेतलंय. इकडं आपली मोटर आहे ना ती बंद झाली आणि इकडं भुसा सोडतो. आणि आपले वायरमॅन तिकडं करतात, मोटर खराब झाली त्यामुळे इकडं काम चालू आहे मोटरीचा. आणि इकडं तात्या शेट, तात्या शेट डाय उरत झाले.
उघडच झालं ते मासच भेटले नाही तो बोलतो.
बनेल.
बनेलीमध्ये टाकायचे ना मासं.
बनेलीमध्ये मासं टाकायचं बोललो. आता तुमरी इकडं बघा कसं काम बघ. इकडं भाऊ बी आहे. इकडं घेतले मोटर चांगली करेल.
या कुठे गेला गाडी मला?
समोर काय दोन शब्द, वाव बी भेटले नाही आपल्याला, कसं काय?
नाही, आम्ही गेलतो खेळायला, मला फोन आला ना, मी आलो इकडं आता.
काय जिंकले का काय आलं मग?
जरा भाई लय बेकार नशीब चालू आहे, 10 टाइम हारला.
कसा काय, कसा म्हणजे आमच्या गावातल्यांचा?
तो क्वालिफायचा राऊंड आणि तोच रिंगण तुटून आहे आमचं. 10 टाइम हारला, म्हणजे टोटल आम्ही 12 टाइम गेलो, दोन टाइम फायनल खेळला. स्टार्टिंगचे पहिले दोन टाइम फायनल ना, आता 10 टाइम लगातार हारला निघताना.
मग त्याच निघत्यावाले आमची पोरं ना ते हारतात नाही तर आमची पोरं भाई तुम्हाला काय सांगू, मला सांगायला शब्दच नाही राहिले आता. क्वालिफाय व्हायच्या टायमाला जरा हे होते मिस्टेक थोडीशी.
फिरायला.
फिरायला तर घाबरत नाही बोलतो तू?
अजिबात नाही.
अजिबात नाही घाबराचा, घाबरत प्रश्न नाही आमच्यामध्ये, गाववाले शेवटी. <laughs> आणि इकडे आमचं मोटर चालू, मोटर चांगली काय घेतले तुम्हाला दाखवतो. मोटरीचं काम चालू आहे, मोटर बंद झाली आपली.
कोण आहे?
अरे ब्लॉक घेतलाय चालू ना डायरेक्ट. सचा भाई इकडे बसले.
बंद केली आता, चहा होते ना बंद केली.
विजय काका, विजय काका दोन शब्द बोलतो का नाही आता?
नको बंद करू.
आता बोलायला काही नाही, पाणी आटलं.
किती भेटलं?
इकडे शूटिंग चालू आहे.
शूटिंग चालू आहे, काहीच नाही.
काहीच नाही भेटलं.
गजा काकाने घेतले बुशी थोडी राज भेटले.
भुशी पण गेली म्हणजे.
आ
भूषणा म्हणजे काय ना, आता लागत पण नाही.
नाही ना, आतमध्ये सोड ना उशी त्या कडा नको सोड आता
मग ते सगळं
एकदा पाणी आटला ना मग आपल्या वावे दगडांच्या आतमध्ये कुठं वावे असतील ना त्या पण निघतील.
आतमध्ये पडते.
एक किती वावे किती भेटले तरी? पिल्ला भेटली का?
दोन भेटल्यात ना.
दोन वावेची पिल्ली भेटले.
त्या डब्यात आहेत.
डब्यात कुठं कुठं डबा तुम्हाला आता मी डब्यामध्ये वावे आहेत ते किरकोळ म्हणजे बारकाले आहेत, दाखवतो तुम्हाला.
सुरुवात आहे आताशी.
इकडे बघा या वावे दोनच आहेत. गावठी वावे का? गावठी वावे भाव भाव कमी आहे का? गावठी वावीच खायला टेस्ट असते. पण मी काय ते खा, मी ओलाचा मासा खात नाही मेन म्हणजे मला आवडतच नाही, त्यासाठी मी समुद्राचा मासा खातो.
एवढं एवढं आहे.
तर भावांनो आता मी चाललोय बॅटरी आणा घरी. बॅटरीचे चार्जिंग येत नाही आणले त्या, त्यांचे चार्जिंग उतारलेत. तर आता येतो घरचं जाऊन जरा बॅटरी आणतो मस्त. बॅटरी आमची पॉवरफुल आहे, <laughs> चार्जिंग बिर्जिंग फुल है. अभी मैं पहुंच गया घर और इधर देख सकते हैं मम्मी, और इधर टीवी चालू है और इधर फादर बेटा है. पप्पा येतो का नाही तू?
हा येतो ना आता लगेच.
मोठा पप्पा बोलतो काय डाब आठवलं येणार आहे का बोलू पप्पा तुझा? चल ना मग.
चल चल.
ना बॅटरी आणि बॅटरी कुठे?
बॅटरी आहे तिथे ते.
चार्जिंग केले का?
हो केलेले.
चार्जिंग फुल आहे. मोठा फोकस कुठे आपला? बंद झाले. मोठा फोकस बंद झाले आमचा. आता हे तिथले आणले धाब्यावरच्या, मग बॅटरीचा उजेड पण फुल आहे. मग दाखवतो इकडे. अरे भावांना तुम्ही बघता भाऊ आले आता घरी. ओला वर्ष कधी आले घरी? आता आले नाही. बघा काय घेतले, नुसता खाऊ पलतो नुसता लाजतो काय भाऊ, लाजलो नसतो ब्लॉग मध्ये यार, मग लाजलो नसतं गेलास असा विषय आहे ना भाऊ. इकडे बघा आरसा, इकडे बघा बॉटल. भाऊनी सोय काय ती पोरांची सोयच जाम आहे. आता ड्रेसिंग चेंज केले, आता पाणी आटले तिकडं आणि पप्पाने इकडं स्वेटर बिटर घालून मोकाट. तर बाबा आईला सच्या लेम नाही तुझा, लेम नाही सच्या, लेम नाही.
मा असा असं काम करायला नाही ना, दगडावर लागली.
ये बाई, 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 ये वा वा, ये, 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 ये.
लांब बादलाय.
बघ वाव आईला माको लाखा रट्ट्यास कासना, रट्ट्यास कासना हाताले गाडी दिली. आता फटका मारले आता वाव डरपली ती, डरपली वाव
दरापली नाही, ती गेली.
गेली कुठं गेली?
जाईल कशी?
फटका लागले ना
मग ते जाऊ दे, ते मासं जाऊ दे.
ते मासा वाव पाहिजे आपला वाव. माशांना काय मासा कचरा येऊ.
नको नको, ते पावडा नको, काही नको.
हे बघा चालले मच्छर जालीमध्ये आपल्या. बंद नाही राहणार, बंद काही बोलत नाही. मोठा पदा काय इकडे मास लोटतो काय?
हो मग.
<laughs> फुल गाई फुल आईला घालवले. आठ यार, मोठी वाव होती, घालवली. मोठी वाव होती, मोठी वाव घालवली.
गेमटून मारताव.
गेम घाल येऊस आहे, येऊस मारतोस तू.
पाडला त्याचा.
मोठी मारायचे, मोठा पाहिजे मोठा हत्यार. आला मोठी होती ना जाम, फिट मोठी होती फिट.
लालट होती ती बघ तुझ्या इथं आली.
का ते?
पल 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 ना.
अरे थांब.
पल ना
हा, ये उचल उचल. थांब थांब.
तुझ्या इथं आली, बोलून मी तुला.
या या, हे बघ कसा काम कशा घे.
निघली बघ.
बाबा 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 बाबा, पटापट पटापट.
झालं झालं झालं.
यो ही बघ आधी पाय गेले आई हिरवलला.
हे दोन आहे तिथे, दोन आहे.
ही दोन आहे, दोन तिथे नाही.
राहू द्या, राहू द्या, निघू दे. हिला उतार ना इकडं वरता टाक, हिला उतार ना वरता टाक. ती काय ना ती येईल.
गजा का ऑन फायर. सगळं उराला मास फिट, मास फिट फिट, मास फिट. आता तिकडे जाऊन बघू गजा काय करतो. गजाकडे नेम म्हणजे पॉवरफुल नेम आहे, पॉवरफुल मध्ये फटका मारतो. ती तलवार घेतली, तलवार, तलवारीचा फटका.
चलाई घ्या, चलाई घ्या,
विजय आकाशाच्या कानावर बसलाय ठेसा.
चलाई.
इकडे बघा पप्पा मोठाले वावे आहेत, मोठाले वावे.
ए, तिथल्या बाजूला, तिकडे बाजूला तिथल्या.
मग मासं बघ.
भाऊने आणले सल्या, हे चप्पल भाऊने आणले सल्या आणि आम्ही बघतो वावा.
मले मले
इधर देखो उल्टा हो गया, चिचा है, चिचे का अरे चिचा नाही उलटा आले. इकडे मास बघा, मास फुल मास आहेत, पॉवरफुल. मोठा पाव लक्ष नाही खाली दे माशांवर.
हो.
त्या बघ आईला दगडी मारी काय चुमरी बुक्का केला पार तिचा, वावीच्या पिल्ल्याचा पार बुक्का केला.
काय कापूर.
हे बघ यो भुशाला अटकले.
ए, आणू चप्पल.
चप्पल ठीक आहे, चप्पल लोटले ना.
हे कांदा मासा आहे.
हा मल्या पप्पाने पकडला म्हणे, मल्या नाही तो चिचा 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 मले सगळ्यात आले चप्पल पाकाट दादाची.
भले. ठीक आहे का?
काय बोलतो, ये ना मासा पकडला होता. चलो मास पकडा. इकडे वाव गेले. इबा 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 वाव इबा वाव इबा वाव
थांब.
थांब ना.
गेली गेली. हे तिकडून तिकडून मारते बा. इबा इबा गेली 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 गेली, वापस गेली, वापस गेली.
आले पाय बादला बादला तिला कोयत्या खाली वर. तू नको ना उचलू. लागला गुतवलाय.
मासा बॅनर बिनर आले.
नुसता मासा आहे.
ए अनु, दगडी दगड लागला की दगड काय, दगडी काढ. जेवढे पायाला लागली असेल तेवढे दगडी काढ. हे बघ, अरुणनी कशा दगडी काढल्या बघ, दगडी काढ.
अरे मच्छर चालली, घ्या ना.
घे ये.
ए मारू, थोडीशी मोटर बुडत जर असेल ना तर मग 2 मिनिटं मोटर चालू करायला काय हरकत नाही.
समाजा इकडे समाजा. ए कॅमेरा चालू कर. ए नीट पकड पमादा, पमादा नीट पकड.
हे ऐक माझा, दोन चार झोल्या घ्या, हे मासा आपण काढून घ्या.
हो, हे तुम्ही बाजू आहे. उपसा उपसा.
हा. दाब दाब उपसाला घेतले.
नुसतं चिखलच आहे दाबूमध्ये. ए दाबूमध्ये नुसतं चिखलच आहे.
हा? अरे भाव्या, तो पाणी परत रिटर्न येतो.
भाऊ नाही गजा काय.
पहिले पाच झोले घ्या ना, मग खड्डा मारून डबल.
अभी इकडं झुली ले रे भाई सब. काय नाही, काय नाही.
असं
<laughs> कचरा आहे कचरा, जाम कचरा वाटत याचा. <laughs> काय आला? कुठं वावे? हा तू वावे वावे बोलतो तिथल्या वावे वावे बोलतो मारी नाही. हे झुली जाऊ, झुली कुठे? आता आमची अख्खी झोले अख्खी भरले, मच्छर झाले बघा किती भरले. नुसता कचरा नाही, कचरा नाही मास ह्यो कचरा
आता आणू ये.
टाक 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 टाक.
कचरा कचरा बघ असा ह्यो.
थांब ना जरा, टाकू थांब ना बाबा, दिली का ना जरा.
थांब ना धीर का कमी कचरा आहे ह्यो. आता हर्षल आणि इकडं गावातली काय गप रे, काय मोठा माहिती आहे लगीन करायचे रे.
थांब ना, वाकू नको.
वाकला का
ही बघ, लोखंडाची बॅटरी फाटकन डोक्यात आपटीन.
बघू. ती बॅटरी आम्ही म्हणले किती आणली तुम्ही?
ही सांगणार नाही तुमचं युट्यूबर ते.
हा आता आता पप्पाला भेटला रट्टस मलया. पप्पा यो घालवला पप्पाने मना बोलवलं. पप्पा बोलला इकडे बोलतो मले बघ किती मोठं आहे, धरला ना घालवला वापस.
आहेत ना एक
हे बघ या दाखव यो, हे बघ किती, हे बघ मासत का मजा. हे बघ, हे बघ अक्का हात भरलाय. रास मासात रास. अशाच वावे असते ना तर अजून मजा आली असते. हे बघ रट्ट्यास
इथं घ्या, इकडं फिरवा. ए अशी अशी घे, अशी घे चल.
कसे. हे बघ किती आहेत, हे बघ किती, हे इथं पण आहे बघ.
पटकन.
हा
कशी जशी हे बघ इथून ये.
आता तिसरी झोले मच्छर झाली. तिसऱ्या झोलेमध्ये मासं पण इथं किती आहेत. हे बघ मल्या,
मी आता मध्ये टाळून घे.
हे बघ मल्या, मल्या मल्या भेटले. ओके हा
धर ना
ए, धर रे, तिथं धर ना भाव्या. हा.
सावकाश घे, सावकाश घे, सावकाश एकदम.
हे बघ, बघ.
सावकाश.
कोयता नको घेऊ. ए, कोयता नको घेऊ, कोयता लागल कोणाच्या बाबा, नको तो कोयता नको घेऊ.
कोणता नको. ये इथं खाली ये बघ इथं.
ए भाव्या, ये ना, उतर ना जरा.
हा, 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 इकडे. ये पाय, इकडे पाय.
अरे एक दोन किलो
थांबा थांबा तुम्ही. चला घ्या, उचला उचला. हो, दगडी होऊ दे, चल नाही तिकडे बाहेर ने. जा बाहेर.
दगडी धाप जास्त आहे, जड लागायला लागली.
झाली तिकडे गुंडा इथं.
का बरं दगडी बिगडी काढलं का त्या पण दगडी बा ओम्यादा.
बाबा वरती चल.
दगडी बा दगडी.
विजय, विजय, तिकडून वरती चल.
काय या?
तिकडून वरती चल ना.
काय
विजय, तिकडून वरती चल.
काय रे, बुसकाट.
बुसकाट. मासा रास रे.
तू उचल.
मला बघ किती मोठा.
हा.
एवढा होणार मले. थांबा मी आता इथं इथं खाली ठेव अशी, म्हणजे इकडं मासा उतरल. हा, इकडं मासा उतरल ये. तर भावानं तुम्ही इकडे बघू शकता, आता मोटर खोलून घेतले आणि इकडे मासा पकडे घेतले.
जाम मसाले नाही.
जाम मासा, जाम बारकाला मासा जाम येते बा.
हा ये तू बंद कर दे.
ओके बे हे बा.
बालू, हे 4 2 किलो धरलं.
किती? अरे सकाळी काम करायचं अख्खा.
हे 2 किलो बा. हा, मग 1 किलोच्या वरती आलं.
<laughs> इकडे गजा काय मासा पकडतात. आणि इकडं आपले पम्या आता मोटरीचं काम करतो.
ए मारो तिकडे.
मोटर आता घरी न्यायला लागेल, नाही इथल्या चोरीला गेली तर मोठा फटका बसेल, <laughs> भिकायला लागायला लागेल. तर भावांनो, आता आपले दाब बाकी आटले, मासा बिसा पकडलं. आणि तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि इकडे विजय का बस झाला. तो चला आता डायरेक्ट ब्लॉगला एंड करतो मी. Bye bye.